नाव बघून घ्या, प्राइस वगैरे सांगते. प्राइस खूप आहे, ही नंबर वन आहे आणि प्राइस सांगते आता, ठीक आहे. तर प्राइस बघा, असे नावं ते आपोआपच काढेल, म्हणजे आपण सेट केलं की ते आपोआप काढेल. म्हणजे एवढे आहेत ह्याच्यात, खूप आहेत, जेवढं आपण बोलू शकत त्याचे एवढे म्हणजे ह्याच्यात कामं आहेत. आपल्या शि एवढे प्रकारचे शिलाई शिलाई मशीन इतकी छान आहे ना, मी सांगू शकत नाही. खूप स्मूथली चालते आणि हाय महाग असं खूप छान मशीन भेटलेली आहे मला, नंबर वन मशीन. जेव्हापासून मशीन आली ना, माझं टेन्शन दूर झालेलं आहे. कारण
नमस्ते सबको, आप सभी कैसे हो? गुड मॉर्निंग आप सभी को. तो अभी सुबह हो रही है, तो सुबह का ब्रेकफास्ट बना रहे हैं मम्मा.
बहुत लेट उठे, स्पेशल संडे है आज.
दादू नहा कर आ गया, मैं चाय बना रही हूँ, तब तक मैं अदरक लाती हूँ.
तर नमस्कार सर्वांना, जयूच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर छानशी सुरुवात करत आहे, ते पण आज पुरीपासून. आणि आज खूप छान व्हिडिओ आहे, कारण सर्वांना माहिती देणार आहे मशनीबद्दल, शिलाईच्या मशनीबद्दल. तर आज आमचा सकाळचा नाश्त्याचा बेत आहे, ब्रेकफास्टमध्ये चाय पुरी. तर हे बघू शकता, पुऱ्या बनत आहे, फुलत आहेत खूप. हे पिलू हात मेरा, हे बघा, हम्म, हे बघा, पिलू मला मदत करत आहे. पिलू बनवत आहे चाय आणि मी बनवत आहे पुरी. तर तुमचा दिवस चांगला जाऊ हेच मी देवाला प्रार्थना करीन. आणि चला, आपला पण चालू सुरुवात झाली सकाळची आता आपली रुटीन माझी. आई इधर भी दिखा नहीं है, पीछे खिसका दो. हाँ, तर हातात पिलूच्या चाय भी दिखा दो, तुम्हारी उबल रही है.
चाय दिखाओगे चाय? अभी अदरक अभी अदरक डालना बाकी है.
अरे, दूर से दिखा.
रुको रुको, हाँ, अभी उसमें अदरक डालना बाकी है.
हा, तर हे बघा, हे अशा पुऱ्या इथं इथं असे चौकन दिख रहा है? हा हा असे हे चौकनी पुऱ्या बनवलेत. आणि राण्या राणी झोपलेली आहे. कॉमेडियन राणी रोज एक एक गोळ्या मारते आम्हाला. बारा एक वाजेपर्यंत रात्री झोपत नाही. ऐसे दिखाते पिल्लू, उसमें डालेगी तो मोबाईल खराब नहीं होगी. तर ये दिखा दो अभी.
दादू जाना, मैं कुछ काम कर रही हूँ.
हा, तर चला सोनू, देख ना. तर जावई बापू आज आहे, संडे आहे ना, त्यामुळे. तू डाल बेटा.
मैं अदरक कूटती हूँ.
तर आमचं चाललेलं आहे बरं का सकाळी सकाळी. कशा बनल्यात बघा अशा पुऱ्या. लवकर गोल बनवत कोण बसायचं, पराठ्यासारखं बनवायचं आणि एक का चार बनवायचं. पिलू बघा कटिंग करत आहे, कुट कुटिंग कुटिंग करत आहे पिलू. आणि आता जावई बापूनी हे दोन्ही तिन्ही बा दोन बॉटल आहे ना, ते भरून घेतलेलं आहे पाण्यानं, गरम पाणी करून. अं,
लाती हूँ मम्मी अंदर से.
हा, तर हे बघा, हे अशी पुरी एक चपातीचं पीठ घेतलं मी आणि पुरी कशी बनवते आता नवीन माझ्या बहिणी भावांना सांगते, माझ्या मावशींना. आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये नवीन जुडले ती माग माझे पहिल्यापासून आपली यूट्यूब फॅमिली आहे ना, त्यांना माहीत आहे. तर हे का ऑइल, मी ऑइल लावलेलं आहे आणि ह्याला मोठी करून जशी पण शेप येऊ द्या, काय नाही, अशी मोठी करून घेतली. ठीक आहे. हा चाकू घेतला, क्रियावक क्रियावक, इथं थोडं राहिलं कटिंग. तर बघा, हे असं कटिंग एका चार तुकडे केलेले आहेत. तर तुम्हाला
मम्मी देखो, और डालू क्या?
हां, थोडं डाल ना. हे बघ, एका चार. तर आपण हळू हेतून असं उठवूया. हे का, ओ नो नो नो.
और देखो, बस मम्मी बस.
हां, आणि पिलू, हाँ ना, रुक ना पिलू, जब कुछ बताती हूँ ना तुम इतना बीच में बात करोगी तो मुझे कैसे पता चला. तर पिलूचं पण चहा चाललंय. जो जो चीजें है ना पिलू, उधर से उठा देना. तरी बघा, ही किती फुगली, तुम्ही पाहू शकता. आपने आप पलटली का काय? मी पलटलीच नव्हती, तुम्हाला दाखव. तर हे बघू शकता.
चाय
तर नक्कीच कुणी कुणी ट्राय केली मागचा व्हिडिओ बघून, सुवर्णाताई वगैरे मला सर्वांनी सांगितलं होतं की मी ट्राय करणार ताई नक्कीच म्हणून. तर बघा किती फुलतेत. थोडासा त्याला हलकासा त्याला आधार द्यायचा.
ट्रायंगल पूरी है
हा, ट्रायंगल पुरिया. तर मला लई झटकेपट होऊन जातात ना कामं अशी आहे नाही, होऊन जातात का नाही? एक काढायची, दुसरी सोडून द्यायची. गोल गोल बनवत बसायला त्याला लई वेळ लागतो, त्यामुळं ना मी गोल बनवतच नाही. एकात चार बनवायच्या, ह्या मोठ्या होत्यात खूप.
और उससे सुंदर भी बनती है और टेस्टी भी.
हा, कुरकुरीत थोडंसं ना कुरकुरीत बनवायच्या. ह्या बघा, मस्तपैकी लालसर. आता राजा उठला नाही साडेनऊ वाजता, आज मी नऊ वाजता, पावणे नऊला उठली.
दिखाओ क्या सो रही है?
नहीं नहीं, अभी रहने दे, वो चिल्लाएगी शाम.
मैं थोड़ा सा दिखा देती हूँ.
नहीं, कैसे दिखाएगी उसको, रुको. हाँ, तर चला, अशा सर्व पुरी बनवून घेते मी. आणि गायू राणीला थोडंसं बघून या तुम्ही.
हाँ
थांब थांब थांब, चार सौ पे रख चाय. हे बघा, ही काळं काळं आहे ना, ते हे आहे. मी आटा हे टाकलं होतं ना, गरम झालंय का नाही?
लवंग जैसा, लवंग नहीं क्या?
नहीं नहीं, ऑयल गरम हुआ नहीं, वो चेक करने के लिए आटा डालते हैं, सबको पता है.
अच्छा अच्छा, हाँ
हाँ, कुछ भी हम तलते हैं ना, उससे आगे ऐसे ही डालते हैं तो सबको पता हो जाता है ना.
तर मी तुम्हाला व्हिडिओ बनवते म्हणून दुसरी बनवली नाही, नाहीतर ती पण बनवते मी. आणि हे बघा, एवढं झालं, अजून एवढ्या पुऱ्या बनवायच्या आहेत आपल्याला.
हाँ दिखाती
हे बघा एवढ्या आहे का नाही. पिलूची चाय पण बघून घ्या. बघा किचन किती क्लीन आहे. मी किचनमधलं जास्त व्हिडिओ आजकाल टाकणं झाले ना तुम्हाला, त्यामुळे काय कळत नाही.
बस ये.
तो हे बघा इकडं दिसतंय का, दिख रही है क्या, दिख रही है?
हाँ हाँ अभी पकी रही है.
हाँ तर चला. हाँ
पहले ऐसे पहले पक रही थी, अभी थोड़ी सी आधी पक गई है. बस मैंने बनाई है.
हाँ पिलूच बनवत आहे.
हाँ चलो अब मम्मा की पूरी की तरफ चलते हैं. मैंने अपनी चाय, वो तो पकती रहेगी मेरी चाय, अब मैं मम्मा की पूरी की तरफ चलते हैं. तो इतनी सारी पूरी बन गई है.
ये देखो कैसी फूल रही है. तो आप भी बन के खाओ बोलो.
अरे वाह मम्मी क्या, हाँ ट्रायंगल, हाँ अगर आप गोल बनाओगे तो उसमें टाइम लगेगा, मम्मा जैसा आइडिया लगाओगे तो बहुत जल्दी बनेगा और फूलेगा भी और कुरकुरा बनता है.
ट्रायंगल सारी खुली हुई है. मी जास्त पकवते, ठीक आहे. सॉफ्ट हवी असेल तर सॉफ्ट करायची, थोडंसं प- हे करायचं.
देखो मम्मा की कितनी अच्छी पूरी है. तो हम उस बहुत टेस्टी लगती है खाने में भी, कोई प्रॉब्लम नहीं है, आप बना के भी खा सकते हो मम्मा के आइडिया से.
चलो अभी ऐसे सारे बना लेती हूँ मैं, है क्या नहीं. आता नऊ वाजून साडेनऊ वाजले. पिलूला आता पप्पा आंघोळ गायूला घालतेली पहिलं.
गायों को नौ बजे ना साढ़े नौ तक मम्मा सुलाती है,
हं. नहीं साढ़े दस ग्यारह बजे तक भाई.
उठती नहीं है.
हाँ
और रात को बहुत बहुत जोर से उबली आई थी, मैंने देखा ही नहीं.
पिलू पीछे करते हैं क्या?
देखो तो फूल रही है. हाँ और ना गाय मम्मा है ना, गायू मतलब उठने नहीं देती है मम्मा गायू को, इतना सोती है ना, ग्यारह सुबह के ग्यारह बारह बजे तक सोती है और रात को बहुत लेट तक सोती है. फिर
आणि म्हणजे बारक आहे ना. हा चला बनवून घ्या.
देखो चाय फूल रही थी तो मैंने फूक ली.
मम्मी शिलाई मशीन के
ये नाश्ता तो बना रहे हैं हम, आपने किया कि नहीं है तो कमेंट में बताना हमें. हाँ मम्मा सिलाई की सिलाई मशीन के बारे में बताएगी.
सारी मासियाँ बहुत पूछती है पता है. चला ठीक है पिलू जी मैं ये
मैं मेरी चाय यहाँ पे फूल रही.
चलो ठीक. त्यांना आमच्या सर्वांचा नाश्ता झालेला आहे. गायुराणीचं स्टोरेज पूर्ण खतम झालेलं आहे मोबाईलमधलं. आता मला कमी व्हिडिओ डिलीट करायला लागेल. काय झालं रे? अरे हो तेरे बाबा काय झालं रे सचून? तर नाश्ता झालाय, स्टोरेज खतम. आता मी तुम्हाला चला मशीन दाखवते, शिलाई मशीनीचं सर्व. किशा काय हो गया नला रे अभी पप्पा.
अच्छा, घुमर को हात नाही लग- सव्वा दहा वाजलेले आहे. तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे आता कामं करायच्या आधी. नाश्ता पाणी झालेलं आहे तुमचा, झालं का नक्की सांगा. बॉक्स घेतलाय मशनीचा आणि मशनीचं नाव बघून घ्या, प्राईज वगैरे सांगते. जेव्हापासून मी घेतली खूप सर्वांचं म्हणजे म्हणणं होतं, ताई सांग की कितीची आहे, प्राईज काय आहे हिची. प्राईज खूप आहे, ही नंबर वन आहे. अं, मी एक वर्ष झालं पूर्ण म्हणजे घ्यायचं तर खूप वर्षापासून मन होतं, पण कॅन्टीनमध्ये दुसऱ्या भेटायच्या, तर आता मला त्या बंद झालेत, पण अ, त्या छोट्या होत्या. तर हे जर नावच तुम्ही अ, बघू शकता, तर काय आहे, सिंगर आहे double four two three heavy duty, म्हणजे हेवी मोटर आहे आपल्या मशनीत आणि हेवी मोटर आणि हेवी म्हणजे हे अ, मी किती वापर केला तरी आपण काम ह्याच्यावर किती शिलाई केलं तरी मशीन आपली खराब होणार नाही. तर हे बघू शकता तुम्ही. तर ह्याचं नाव पण हे आहे आणि हे double four two three Singer double four two three heavy duty, हे तुम्ही ऑनलाईन सर्च मारा आणि ह्याचं प्राईस किती आहे हे तुम्ही बघा आत्ता, कारण अपडाऊन होत राहतात. आणि हे जी ओरिजिनल प्राईस मी दाखवते किती आहे. गेल्या वर्षी एक्केचाळीस हजाराच्या खाली उतरत नव्हती मशनीची रेट. म्हणजे मला मी हे गेल्या वर्षापासून ह्याच मशनीची वेट करत होती आणि मला घ्याच घेतील का नाही खूप माझ्या मनात अशी भीती होती. तर मशनीची ही रेट आहे आणि अ, सगळे डेमो मी देते आता तुम्ही मागितलं तर, आणि प्राईस सांगते आता, ठीक आहे. तर प्राईस बघा चोवीस हजार आठशे, म्हणजे ही प्राईज तुम्हाला ओरिजिनल प्राईज आहे, ठीक आहे. आणि आहेच हे जी रेट, ही खूप छान मशीन आहे. शिलाई शिलाई मशीन इतकी छान आहे ना, मी सांगू शकत नाही. खूप स्मूथली चालते आणि हाय महाग, असं काय नाही, महाग तर आहे. हे बघा चौतीस हजार आठशे, thirty four thousand eight hundred, ठीक आहे. तर असं आहे, त्यांची मशीन चालू आहे घडर घडर हेलिकॉप्टरसारखी, त्यामुळं आवाज माझा कमी आता झाली बंद. तर हे बघा मशनीचं आपलं नंबर वगैरे तुम्हाला सगळं दाखवत आहे मी हळूहळू. तर प्राईस आणि वर नाव, ठीक आहे. शिलाई मशनीचं नाव पण आहे, हे ऑनलाईन सर्च मारा. आणि हे दुसरीकडचा, हे बघा, हे सगळे ह्याच्यात का नाही तुम्हाला मी डेमो देते आता. मी जे मी सगळं व्हिडिओ टाकते कसा वापर करायचा हिचा, कसं काय, म्हणजे मशीन खूप सोपी आणि एकदम स्मूथली चालत असते. मी चारी बाजूनं माझ्या खो जो बॉक्स आहे त्या त्याचा व्हिडिओ बनवत आहे. तर आली परत तिथंच. तर बॉक्समध्ये एक पुस्तक भेटल जे आहे, ज्यामध्ये पॅकिंग होऊन आलेलं आहे. आणि हे बाकीचं तर थर्मामीटर वगैरे, थर्मो हे आहे. आणि हे बघा, हे असं एक पुस्तक भेटेल तुम्हाला, त्याच्यात वॉरंटी वगैरे तुम्ही ऑनलाईन सर्च मारताना बघू शकता. आणि हे उलटं होतं आणि ह्याच्यामध्ये असं पुस्तक भेटेल आपल्याला. तर ह्याच्यामध्ये का नाही पूर्ण लिहिलं गेलं जातं आणि कसं काय करायचं. तरी पण का नाही डाऊट असतो की बाबांनो कसं काय, लई डोकं दुखतं, ठीक आहे. मी मला त्रास झालेला स्वतः अं, की मी कसं करायचं काय करायचं, पण खूप छान मशीन भेटलेली आहे मला, नंबर वन मशीन. जेव्हापासून मशीन आली ना माझं टेन्शन दूर झालेलं आहे. कारण मी सांगते तुम्हाला, हे तुम्हाला दाखवते, हे जर काही एवढं हे नाही, तुम्हाला हे पुस्तक ऑ- भेटेल आपल्या मशनीत. तर चौतीस हजार आठशे आपल्या मशनीची हा रेट आहे. Singer double four two three heavy duty, ठीक आहे. मशनीचं रे अ, हे आहे. हे नंबर मारलं ना तुम्ही, हे नाव आणि नंबर आणि हे मारलं ऑनलाईन, मी ॲमेझॉनवरून घेतलेलं आहे. मला पडलेली आहे किती, अठ्ठावीस का किती पडलेली आहे. त्यामुळं का नाही त्याचं हे जो रेट अपडाऊन होत राहतं, कधी जादा पण होतं, कधी कधी कमी पण होतं, तर तुम्ही बघू शकता. आणि मशीन घेताना म्हणजे आपण शिलाई मशीन आता ही घेणार आहे, तर अ, ह्याची मशीनीची रेट का नाही तुम्ही स्वतः अ, बघू शकता की कितीला आता प्राईज आहे. त्याचं अपडाऊन होत राहतं, म्हणजे चढ उतर. तर माझं डोकं फिरलेलं, ज्यावेळी आजारी होते तुम्हाला माहीत आहे, जावई बापू त्यांना डेंग्यू झालेला, तर मी म्हटलं घेऊन द्या मला. त्याचा परत चढ अ, दर चढला वाढला तर काय करू. गेल्या वर्षी एक्केचाळीसच्या एक्केचाळीस हजाराच्या खाली येत नव्हती, अ, म्हणजे तिचा उतरतच नव्हता अशी प्राईस. त्याचं चौतीस चव्वेचाळीस हजार होतं, ते एक्केचाळीस हजारावरच बसलेली, एक्केचाळीस ऑफर कमी नव्हती. त्यामुळं मी ह्या वर्षी घेऊन टाकली म्हटलं जास्त. आणि हे नंबर वन आहे आपल्या ह्याच्यात, नंबर वनवर चालू आहे सगळी मशनी, शिलाई मशनीचं हे हेच घ्यायला लागले सर्वजण. तिथं तुम्ही बघू शकता, ही मशीन मारल्यात तुम्हाला पूर्ण डिटेल दाखवल की ही कित्या कितव्या नंबरवर आहे. मशनी खूप आहेत, अशा खूप आहेत. तुम्हाला सतरा हजार, अठरा हजार, वीस हजार, सोळा हजार, बारा हजार, दहा हजारात पण भेटून जातील, पण त्यांची क्वालिटी वेगळी. त्याच्यात तुम्हाला लगेच कळेल, ह्याच्यामध्ये सगळं तिथं वाचायला भेटेल तुम्हाला. ती खोललं की तिथं ऑप्शन येते सगळं, पहिलं वाचूनच परत मी अ, आप ह्याला घेतलेली आहे की ह्याच्यामध्ये काय काय सिस्टम काय आहे, काय करू शकते, तर संपूर्ण. तर तुम्हाला डेमो हवा असेल तर स- सुई कशी ओवायची अ, सगळे सगळे मी दाखवते, एकदम सोपी. ह्याच्यामध्ये लाईट आहे ऑलरेडी, आपण हातानं स- धागा ओवायचा नाही, ती त्याची ती ओवल थोडासा. आणि परत सगळे आहेत, बटनाची हुक, बटणं लावते स्वतः, बटनाचे काजे बनवेल आणि पिको फॉल आपले नॉर्मल शिलाई, जे नावं आपल्याला काढायचे आहेत असे असे नावं ते आपोआपच काढेल. म्हणजे आपण सेट केलं की ते आपोआप काढेल. म्हणजे एवढे आहेत ह्याच्यात, खूप आहेत, जेवढं आपण बोलू शकत नाही त्याचे एवढे म्हणजे ह्याच्यात अ, कामं आहेत. अ, आपल्या शि एवढे प्रकारचे शिलाई आहेत. तर चला, कसा वाटला सांगा व्हिडिओ. म्हणजे ज्याला वाटेल त्यांनी घेऊ शकता, तसं नाही मी म्हणत की तुम्ही घेतला परत तुम्हाला ही महाग आहे, महाग आहे मशीन, पण चांगली आहे. त्याचं नाव आहे, काम आहे तसंच पैसे आहेत, ठीक आहे. तर मी म्हटलं एक बारच घ्यायचं, हळूहळू फेडायचं का होईना, पण नसलं मी फेडलं, जावाई बापून घेऊन मला दिलं तरी पण माझी शिलाई मशीन आपली आपली वस्तू आपल्यापाशी राहील ना, आहे का नाही? त्यामुळं कुठलं घ्यायचं म्हटलं की चांगलीच वस्तू घ्यायचं. जावाई बापू म्हणले चांगलीच वस्तू घ्यायची. तर चला सांगा, कमेंट करा. अ, रेणुताई आता दिली मी, ठीक आहे. बाकीच्या माझ्या मावशी ताईंना पण सांगते, तुमच्यासाठी पण हा व्हिडिओ बनवलाय. खूप दिवस झालं रेट दाखवलं ना सुवर्णाताई, तुम्ही पण बघा, भावनाताई, सर्वांना सांगते. काळजी घ्या, धन्यवाद. गायू आंघोळ करून आले, पप्पा आंघोळ गायला करून पाठवलंय, ठीक आहे. तर.